एकोणीस नोव्हेंबर रात्रीच्या जेवणा अगोदरचा फक्त तीन मिनिटाचा व्यायाम आपण स्टिक किंवा पडद्याची पाईप ह्याच्यासोबत करतो. फक्त तीन मिनिटं टायमिंग लावतोय, मॅडम काउंट करते. एकदम साधा साधा, इझी इझी. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एकदम हलका हलका. हां, दहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
लय खाली जायची गरज नाही, फक्त आपण हालचाली करतोय. हा. स्टिक पुढे घ्यायची, पाय पाठीमागून घ्यायचा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
वॉर्मअप नसल्यामुळे आपण पाच पाच म्हणजे दोन्ही म्हणून दहा सेट करतोय रिपिटेशनचे. आणि परत आपण रिपीट आणि करणार दहा, परत रिपीट करायचं आणि हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
व्यायामाला मात्र कारण कारण सांगायचे नाहीत. फुल पॉझिटिव्ह एनर्जेटिक राहायचं. जसं सकाळी जसं सकाळी आंघोळ करून आपण फ्रेश झालोय तसाच जोश तुम्हाला आत्ता पण पाहिजे, तसंच एनर्जी पाहिजे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
कामाचा जो काय ताण पडलाय, जो ताण आलाय तो बाहेरच्या बाहेर, घराच्या बाहेर काढा, घराच्या बाहेर सोडा. एक पाय पुढे घ्या. घरात आलाय, कुटुंबासोबत व्यायाम करा, हेल्दी राहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
सगळा कामाचा ताण, जो बाहेरचा व्यवसायाचा ताण, सगळा बाहेरच्या बाहेर सोडून द्या. फक्त तीनच मिनिटं करा, लय नाही.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पाय जवळ घ्यायचे दहा वेळा.
एक,
खाली जाताना श्वास सोडा.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फक्त तीन मिनिटं. एक पाय पुढे घ्यायचा, टेन काउंट हाफ.
एक, दोन, तीन, चार, पाच,
व्यायामाला अजिबात कारण सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा.
सहा, सात,
आता जेवल्यानंतर पुन्हा शतपावलांचा व्हिडिओ पडतोय, तो शतपावलाचा व्हिडिओ बघून करा.
आठ, नऊ, दहा. एक, दोन,
तीन मिनिटात एवढ्या हालचाल झाल्या, विचार करा.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आणि आपण कारण सांगतोय.
परत
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तीन मिनिट झाले, तेवढा सेट पूर्ण करूया. दहा. बघा बरं, तीन मिनिटात एवढ्या आपल्या हालचाल झाल्या एवढ्या, मग कशाला तुमच्या शरीरावर fat वाढल? हळूहळू सातत्याने हालचाली गरजेचे आहेत. आणि सकाळी संध्याकाळी तुम्हाला जसं वेळ मिळतो तसाच चांगला व्यायाम करा. फक्त व्यायामाला कारण कारण सांगायची नाहीत. आणि आपल्या सर्व लोकांना हे व्हिडिओ शेअर करा. बऱ्याच लोकांना व्यायामाची भीती आहे की जिमला गेल्यानंतरच व्यायाम होतो, असं काही नाही. घरच्या घरी कुठेही असा व्यायाम होतोय, फक्त तयारी ठेवा आणि अशाच साठी फॉलो करा.